शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता तर आपण काय केलेलं आहे, ही तार गेलेली बघा, आपल्या शेतामधून तार गेलेली, म्हणजे आपणच ह्याचा सर्व खर्च आपणच केलेला आहे. पण काय होतं आहे इथं का नाही, दोन हे इथं दोन लिंब आहेत, हे एक लिंब आहे आणि हे एक लिंब आहे, आणि दोन्ही लिंबाच्यामध्ये तार गेलेली. तर तार गेल्यामुळं काय होतं आहे, ह्या लिंबाचे फाटे हळूहळू तारीमध्ये जातात आणि तारीमध्ये जाऊन फाल्ट होते. मग फाल्ट झाल्याच्यानंतर जवाची तवा समजा आपल्याला फाल्ट बघायला आपली खूप परेशानी होती. एक तर लवकर लक्षात येत नाही, लक्षात आलं तर समजा आता उन्हाळ्या दिवसामध्ये मोटर लावण्याची भरण्याची गडबड असते आणि इथं काय होते, तारी तारी जुमडा होऊन फाल्ट होते. फाल्ट झाल्याच्यानंतर डीपीमध्ये आपल्या फ्यूज टिकत नाही आणि फ्यूज नाही टिकल्यामुळं आपली कालांतरानं आपली मोटर चालत नाही. तर आपण काय करतो, तर आता उन्हाळ्यामध्ये सर्व कामं आवरले की आगल्या घडीनं हे ह्याच्यामध्ये घुसलेले फाटेत का, इकून एक तिकून एक ते हाणला होता बघा काल, आणि आता इताले हाणले. तर हे पाटे आपण हाणून घेतो. आता तुम्ही पाहू शकता तर 12 महिन्यामध्ये एवढ्याले फाटे झालेले आहेत. आपल्याला काय झाड तोडायचं नाही, काय नाही, काय नाही. मग थोड्यात थोडे हे फाटे हाणायला बी आपल्याला सोपे जातात. आणि वर्षभर एकदा फाटे कट केल्याच्यानंतर पुढचे 12 महिने आपल्याला कसलाच प्रॉब्लेम नाही, म्हणजे फाटे हाणण्याचा प्रॉब्लेम येत नाही, काय नाही. आणि पुन्हा त्याला फाटे वाढायला एक वर्ष समजा कालावधी लागत आहे. तत्पूर्वी हे काम केलं का, हे काम केलं म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही. आता सर्व कामं आवरलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकतात, सर्व नांगरटी फांगरटी झालेले आहेत. आता उद्या जरी समजा पाऊस चालू झाला ना, आपल्याला जरी म्हणलं सोयाबीन पेरायची तरी पेरता येते, काहीच अडचण नाही. आणि काय होतं माहिती का, एक गोष्ट लक्षात घ्या. आता हे जे लिंबाचे झाड आहेत का, हे लिंबाच्या झाडाखाली आपण आता ऊन वाढलेलं आहे, तर दुपारच्या पाऱ्यामध्ये इथं वैरण टाकून ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही, वैरण रेडी. सकाळी इथं डायरेक्ट आता बैल बघा तिथं तिथं इथं काळ्या रानामध्ये, तिथून सकाळी पाणी पाजून इकडे येणार आणि इथं बांधणार. मग कळत न कळत काय असतं माहिती का, आपल्या मग गडबड असती, बांधून आपली कुठं जायचं आहे तालुक्याच्या ठिकाणी, अगर दुसरे काम आहे, तर कळत न कळत एखाद्या वेळेस काय होतं आहे, आर्थिंग जर जमिनीची आर्थिंग झाली नाही तर जर प्लॉट झाला तर तसाच करंट खाली येऊ शकते. आता आपले जनावरं इकडं असतात बघा, इथं इथं दोन बैल, तिथं दोन बैल, इथं गाय असती. मग एखाद्या वेळेस काय होतं माहिती का, पार्किंग झाल्याच्यानंतर करंट जर झाडाने उतरला, झाडात करंट उतरत आहे बरं का, कारण ते सजीव आहे, पक्षी ते स्थलांतर करू शकत नाही, जागा सोडू शकत नाही, पण झाड सजीव आहे, करंट उतारल्यानंतर डायरेक्ट खाली येऊ शकते आणि खाली आपले जनावरं असतात. अगर पावसाळ्यामध्ये ओली तेली थेंब चालू झाली की आपण काय करतो, तिथं समजा काम सुरू आहे कापूस लावायला की आपण लगेच झाडाखाली येतो. मग तशा जागेवर आल्याच्यानंतर आपण टेकन देतो, अगर हात हात ठेवतो, मग तशा जागेवर बी एखादी दुर्घटना होऊ शकते. मग ती दुर्घटना होऊ शकते म्हणून आगल्या घडीचं आपल्याला काय करायचं, असे जर कुठं बी समजा तुमचे फाटे जर तारीमध्ये घुसलेले असतील तर आगल्या घडीनंच ते कट करून घ्यायचे.
मग पुन्हा वर्षभर टेन्शन राहत नाही. आणि नाहीतरी उन्हाळ्यामध्ये आता हेच काम असते. माणूस म्हणते आता काय काम आहे, आता काय काम आहे, आपले कामं आवरलेले आहेत. तर शेतकऱ्याचं तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, कधीच काम आवरत नसते. त्याचं काम शेतीमध्ये गेलं ना, शेतच आपल्याला काम सांगत असतं. त्याने कितीही करू द्या, त्याचं काम कमीच असतं. आता ह्या बघा, हे फाटी हाणून टाकली तर खाली उतरल्याच्या नंतर मला वाटलं ह्याचा एक व्हिडिओ म्हणून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेलाच पाहिजे. आता सर्व फाटे उचलून इथं लावून ठेवायचे, म्हणजे भविष्यामध्ये कुजून कुजून ह्याचा पाला पिला आपल्याला सरपण बी होईल. आणि काय केलं पुन्हा दुसरी एक गोष्ट दाखवतो. हे कडीने पूर्ण आंब्याचे झाड आहेत बघा, आंब्याचे आहेत, नारळाचे आहेत आणि सीताफळाचे झाड आहेत. तर डुकरं येणार घ्यायले तर ते बी कामात काम आपलं बोराट्याचा भारा आणून ठेवलेला आहे. कडीनं एक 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 बोराट लावली, मग जेणेकरून बोराटीला डुकरं भेटेत. करण द्यायला इथं तार जवळच आहे, पण करणनी काय होते माहिती का, शेजारी पाजारी काही असू द्या, जे करण लावतोय का त्याला धोका उद्भवू शकतोय बाकीच्या शेजाऱ्या पाजाऱ्यापेक्षा. त्याच्यामुळं करण नाही काय नाही. बोराटी जरी लावली तर कवर जपायचे आपल्याला एक पाऊस पडूस तर, पाऊस पडल्याच्या नंतर पुन्हा त्याचा ताण आपोआपच कमी होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, माहिती जर आवडली तर एक लाईक, एक शेअर, एक कमेंट जरूर करा. भेटू लवकरच आपण अशी काही ना काही नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.